Kalyan मधील धक्कादायक हल्ला, Shinde गटाच्या माजी नगरसेवक Umesh Borgaonkar यांच्यावर दगडफेक, राजकीय वातावरण तापले. एका शांत रात्रीत हिंसेचा वणवा पेटला आहे Kalyan मध्ये. Kalyan शहर हे मुंबईच्या उपनगरातील वेगाने वाढणारे शहर, जिथे रोजगाराच्या शोधात लाखो लोक येतात. पण या शहराच्या रस्त्यांवरून राजकीय तणाव आणि हिंसेच्या साईही फिरतात. सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्रीच्या सुमारास एक असा हल्ला झाला ज्याने संपूर्ण Kalyan खळबळात आहे. Shiv Sena Shinde गटाचे माजी नगरसेवक Umesh Borgaonkar यांच्या गाडीवर अज्ञात इसमांकडून भीषण दगडफेक झाली. हा हल्ला इतका तीव्र होता की गाडीची खिडक्या चुरगळली, सीट्स फाटल्या आणि तीन जण जखमी झाले. हा फक्त एका व्यक्तीवरचा हल्ला नव्हता, तर Kalyan चा राजकीय वातावरणातील एक धोक्याची घंटा वाजवणारी घटना आहे. चला या घटनेच्या तपशिलात डुबकी मारूया आणि समजून घेऊया हा हल्ला का झाला आणि Kalyan मध्ये नेमकं काय चाललंय ते आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात Bol MH. Kalyan च्या सहजानंद चौक परिसरात Umesh Borgaonkar यांच्या माय या कार्यालयासमोर ही घटना घडली. रात्रीच्या सुमारास गौरी संकुलाजवळ एक भांडण सुरू झालं. बोरगावकर यांच्या जवळच्या नाना सपाट आणि त्यांचा मुलगा ओंकार सपाट यांचा काही स्थानिक तरुणांशी वाद झाला. हा वाद इतका तापला की मारहाण सुरू झाली. ओंकारला डोक्यात दुखापत झाली. बोरगावकर हे कार्यालयातून बाहेर पडले आणि भांडण सोडवण्याचा प्रयत्नही केला. त्यांनी सांगितले, तक्रार करा आणि ओंकारला तात्काळ रुग्णालयात न्या. पण नेमकं तेव्हाच सगळं उलटलं. गाडीत बसून ते जखमी तरुणाला रुग्णालयात नेत असताना चारही बाजूने दगडांचा वर्षाव सुरू झाला. मोठे मोठे दगड गाडीवर आदळले. खिडक्यांच्या काचांचा खळबळ उडाला. मागील बाजू चकणाचूर झाली. गाडीच्या आत काचांचा तुकडा विखुरला गेला आणि सीटवर दगड पडले. हल्लेखोर तरुण गाडीला घेरले, त्यांना बाहेर ओढण्याचा प्रयत्न केला. या गोंधळात बोरगावकर यांच्यासह ज्ञानेश्वर सपाट आणि ओंकार सपाट हे तीन जण फार जखमी झाले. रक्ताळलेल्या चेहऱ्यांसह ते रुग्णालयात दाखल झाले. पोलीस घटनास्थळी पोहोचले, पण हल्लेखोर पळून गेले. बोरगावकर यांनी घटनानंतर बोलताना सांगितलं, माझ्या ऑफिस समोर गौरी संकुलात आमचे नाना सपाट आणि त्यांचा मुलगा काही लोकांशी भांडत होते. गेटवर मारहाण झाली. मी बाहेर येऊन भांडण सोडवलं. ओंकारला डोक्यात मार लागला होता. मी सांगितलं तक्रार करा आणि रुग्णालयात या. आम्ही गाडीतून निघत असताना चारही बाजूंनी हल्ला झाला. अनेक मुले गाडीवर चढून येत होती, आम्हाला खेचत होती. त्या गडबडीत माझ्यावरही दगड मारले गेले. हा हल्ला फक्त वैयक्तिक भांडणाचा भाग नव्हता, तर तो राजकीय रंग धारण करतो आहे. कारण बोरगावकर हे Shiv Sena Shinde गटाचे सक्रिय नेते आहेत आणि Kalyan मध्ये त्यांचा प्रभाव चांगलाच आहे.
प्राथमिक माहितीनुसार हा नानासपाट आणि स्थानिक तरुणांमधील वैयक्तिक वादाचा भाग वाटतो. पण कल्याणसारख्या शहरात जिथे राजकीय पक्षांचे नेते आणि कार्यकर्ते नेहमीच लक्ष असतात, हा वाद राजकीय रंग धारण करतो. कल्याण हे ठाणे जिल्ह्यातील एक महत्त्वाचं शहर आहे, जिथे शिवसेना Shinde गट आणि उद्धव गट यांच्यातील स्पर्धा तीव्र आहे. याशिवाय राष्ट्रवादी आणि काँग्रेस सारखे पक्षही सक्रिय आहेत. बोरगावकर हे पूर्वी राष्ट्रवादीत होते, नंतर Shinde गटात आले. त्यामुळे काही स्थानिक घटकांना त्यांचा प्रभाव आवडत नसावा. कल्याणमध्ये सध्या काय चाललंय? हे शहर मुंबई महानगरपालिकेप्रमाणे वेगाने वाढत आहे. लोकसंख्या दहा लाखांपेक्षा जास्त, पण पायाभूत सुविधा अपुऱ्या. मटका, अतिक्रमण, पाणी टंचाई यावरून नेहमी वाद होतात. ऑक्टोबर दोन हजार पंचवीस मध्ये Kalyan डोंबिवली महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या तयारीला सुरुवात झाली आहे. Shinde गट मजबूत स्थितीत आहे, पण विरोधकांकडून खालच्या पातळीवर संघर्ष वाढत आहे. अलीकडेच सहजानंद चौक परिसरात पार्किंग आणि व्यावसायिक वादांमुळे अनेक भांडण झाली. तसंच मराठी बाहेरच्या लोकांमधील तणावही वाढला आहे. डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये एका मराठी कुटुंबावर अगरबत्तीच्या वादातून हल्ला झाला होता, ज्याने राजकीय पक्ष तापले होते. आता हा हल्लाही त्याचाच भाग वाटतो. वैयक्तिक वाद राजकीय बनतात आणि हिंसा वाढते. पोलिसांनी गुन्हा दाखल केला असला तरी संशयितांना अटक होईपर्यंत तणाव कायम राहील. हा हल्ला फक्त एकटाच नाही, शिवसेना Shinde गटाच्या नेत्यांवर दोन हजार पंचवीस मध्ये अनेकदा हल्ले झाले आहेत. हे गट उद्धव ठाकरे गटाशी स्पर्धेत असल्याने विरोधक किंवा अंतर्गत घटकांकडून हे हल्ले होतात. चला काही प्रमुख घटना पाहूया. सर्वप्रथम डोंबिवली चाकू हल्ला बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. Shinde गटाच्या नेते सुदाम जाधव यांच्यावर त्यांच्या चालकाने चाकूने हल्ला केला. हे अंतर्गत कलह असल्याचं सांगितलं जातं. दोघेही जखमी झाले आणि सीसीटीव्ही फुटेजमुळे प्रकरण उघडीस आलं. हे कल्याण जवळच डोंबिवलीत झालं, जिथे Shinde गट मजबूत आहे. मग जोगेश्वरी हल्ला पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. माजी नगरसेविका नाझिया सोफी आणि त्यांचे पती अब्दुल जफार सोफी यांच्यावर मध्यरात्री हल्ला झाला. मग सोलापूर प्राणघातक हल्ला सप्टेंबर दोन हजार पंचवीस. Shinde यांचे ओ एस डी मंगेश चिवटे यांचे भाऊ महेश चिवटे यांच्यावर सकाळीच हल्ला. ते जिल्हा प्रमुख असल्याने राजकीय दुश्मनी असल्याचं बोललं जातं. मग डोंबिवली अंतर्गत हल्ला चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. Shinde गटाच्या पदाधिकाऱ्यांमध्ये चालक आणि नेता चाकूने हल्ला. हे अंतर्गत असलं तरी पक्षाची एकजूट धोक्यात आणतं. या घटनांमुळे Shinde गटाला अस्वस्थता आहे. Shinde गटाचे नेते म्हणतात, विरोधक आम्हाला रोखण्यासाठी खालच्या पातळीवर खेळत आहेत. कल्याणसारख्या भागात जिथे Shinde गटाचे वीस पेक्षा जास्त नगरसेवक आहेत, असे हल्ले निवडणुकीपूर्वी तणाव वाढवतात.
या हल्ल्याने राजकीय नेतेही मैदानात उतरले आहेत. Shiv Sena Shinde गटाचे प्रमुख Eknath Shinde यांनी तात्काळ प्रतिक्रिया देत सांगितलं, उमेश सारखे मेहनती कार्यकर्ते आमचे खांदे आहेत. हा हल्ला आमच्या पक्षावरच आहे. पोलिसांना सूचना दिल्या आहेत. दोषींना कठोर शिक्षा होईल. Kalyan मध्ये शांतता राखा, पण अन्याय सहन करणार नाही. विरोधी पक्षांकडून ही संमिश्र प्रतिक्रिया आल्या आहेत. शिवसेना उद्धव गटाचे नेते संजय राऊत म्हणाले, हिंसा कोणत्याही पक्षाची नाही, पण Shinde गटाच्या अंतर्गत कलहामुळे असे प्रकार वाढत आहेत. सरकारने तात्काळ कारवाई करावी. Kalyan मध्ये राजकीय हिंसा थांबवण्यासाठी सर्व पक्ष एकत्र यावेत. काँग्रेस नेते सचिन पोटे, जे Kalyan मधूनच आहेत, म्हणाले, हा हल्ला भयानक आहे. आम्ही सदैव शांततेचे समर्थक आहोत, पण पोलिसांची भूमिका संशयास्पद वाटते. तक्रारींची चौकशी व्हावी. राष्ट्रवादीचे जयंत पाटील म्हणाले, Shinde गटाच्या नेत्यांवर हल्ले वाढले आहेत, हे चिंतेचे, पण बोरगावकर हे पूर्वी आमच्याकडेच होते, त्यांना लवकरच बरे व्हावेत. स्थानिक पातळीवर Kalyan चे आमदार रघुनाथ देवी पाटील म्हणजे Shinde गटाचे म्हणाल्या, Kalyan हे आमचं बालेकिल्ल, अशा हल्ल्यांमुळे आमचा उत्साह कमी होणार नाही. पोलिसांना बंदोबस्त वाढवण्याचे सांगितले आहे. या प्रतिक्रियांमधून स्पष्ट होतं की सर्वच पक्ष हिंसेचा विरोध आहेत, पण राजकीय आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. Kalyan हे फक्त एक शहर नाही मित्रांनो, तर राजकीय रणांगण आहे. दोन हजार पंचवीस मध्ये महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तणाव वाढला आहे. Shinde गटाकडे पस्तीस प्लस नगरसेवक आहेत, तर उद्धव गटाकडे पंधरा. राष्ट्रवादी आणि काँग्रेससह स्पर्धेत आहेत. पार्किंग, मटकाफोड आंदोलन ज्यात बोरगावकर सक्रिय होते आणि मराठी अस्मितेच्या मुद्द्यांवरून वाद होतात. ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये मांस विक्री बंदीवरून काँग्रेसचे आंदोलन झालं, ज्यात पोलिसांनी अटक केल्या. डिसेंबर दोन हजार चोवीसच्या मराठी कुटुंब हल्ल्यानंतर मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले होते, मराठी अस्मितेला इजा होणार नाही, पण अशा घटना सतत होतात कारण शहरात बाहेरच्यांची संख्या वाढली आहे. हे वातावरण हल्ल्यांना खत पाणी घातलं. तज्ज्ञ म्हणतात, निवडणुकीपूर्वी असे प्रकार वाढतात, पण शांततेसाठी पोलीस आणि पक्षांना एकत्र यावं लागेल. Kalyan मधील हा हल्ला केवळ Umesh Borgaonkar यांच्यावरचा नाही, तर संपूर्ण शहराच्या शांततेवरचा आहे. जखमींना लवकर बरे व्हावेत अशी प्रार्थना, पण प्रश्न उभे राहतात, हल्लेखोर कोण? राजकीय षडयंत्र आहे का? आणि Kalyan च्या रस्त्यांवर शांतता कधी येईल? हे शहर प्रगतीच्या दिशेने वाटचाल करत असताना हिंसेला थांबवणं गरजेचं आहे. सर्व पक्षांनी एकत्र येऊन शांततेचा संदेश द्यावा, अन्यथा असे धक्कादायक प्रसंग पुन्हा येतील. बाकी तुमचे काय मत या पूर्ण प्रकरणावर? तुमचे मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंकरिता Bol M H च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.